नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर येथील आजचे एकवीस जून दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज लासलगाव सोलापूर येथे कांदा बाजारभाव काय भेटलेला आहे. सुरुवात करूया लासलगाव मार्केट येथून. लासलगाव मार्केटमध्ये सहाशे पंधरा नगांमधून आज बारा हजार क्विंटल कांद्यासाठी आवक ही दाखल झालेली आहे. कमीत कमी एक हजार सातशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार दोनशे पंचवीस रुपयापर्यंत लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विकला आहे. सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा आज विकला गेलेला आहे. जास्तीत जास्त इथे तीन हजार दोनशे पंचवीस रुपयेपर्यंत एक दोन वकले जे आहेत ती सुपर क्वालिटीचे आज लासलगाव बाजार समितीमध्ये विकलीत. तसेच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आवारामध्ये एकशे पंचेचाळीस कांदा गाडी आवक आज सोलापूर मार्केट येथे दाखल झालेली आहे. तर सोलापूर आणि लासलगाव येथील मित्रांनो कांद्याचा बाजारभाव जो आहे तो आपण पाहिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर जर आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.